हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता श्रावण चालू झालेला आहे आणि महिलांची म्हणा किंवा बायकांची गडबड सुरू होते साड्या वगैरे. आणि श्रावण म्हटलं की हरतालिकेची तयारी चालू होऊन जाते. तर इथे मी मिशोवरून साडी बोलवली आहे आणि खूप सुंदर साडी आहे, पिवळ्या रंगाची आहे आणि वाजवी दरात आहे आणि याचं ब्लाऊजही खूप सुंदर आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आणि आज आपण बघणार आहोत साडीला फॉल कसा लावायचा आणि घाई गडबडीमध्ये आपल्याला साडी लवकर तयार करायची असते. तर इथे आपल्याला फॉल वगैरे व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आणि फॉल हा सरळ लावायचा आहे, साडी उलटी. आणि याची डिझाईन वगैरे खूपच सुंदर आहे आणि खूप सोपी पद्धत आहे आणि झटपट फॉल लावला जातो काही मिनटामध्ये. तर अशा प्रकारे आपल्याला जर घरी मशीन असेल आणि वेळ नसेल आणि बाहेर जर दिलं तर 7 ते 8 दिवस लावतात पिको फॉल करायला. तर इथे अशा प्रकारे आपल्याला बघू शकता तुम्ही, मोठी टीप घेतलेली आहे मी आणि दिसतही नाही आणि खूप सुंदर फॉल जो आहे तो बसतो. हे बघू शकता तुम्ही, मला खूप आवडले, तर मला आवडले तर मग मी घेतली ही साडी आणि मोठी आहे आणि दिसायला पण खूप सुंदर आहे. तर अशा प्रकारे आपल्याला खालच्या साईडने फॉल लावून घ्यायचा आहे आणि आता राहिला आहे वरचा भाग. तर वरच्या भागाला आपण हेमिंग करू शकतो किंवा मग तुम्ही मशीनद्वारे पण लावू शकता, जसं वाटेल तसं तुम्हाला. तर इथे बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते मी सरळ बाजू आणि उलटी बाजू आणि काठही खूप सुंदर आहे. तर आता इथे आपल्याला जोड व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे आणि शेवट आहे साडीचा, तर व्यवस्थित फोल्ड झाला पाहिजे फॉल. आणि इथे आपल्याला लॉक करायचा आहे. तर हेमिंग करू शकता तुम्ही किंवा परत मशीनवर टीपसुद्धा मारू शकता. तर अशा प्रकारे तर हेमिंग जर केलं तर 10 ते 15 मिनटं आपण सहज लागतो, कारण एक साडी आपण टीप मारून घेतली आहे, मशीनवर पिको फॉल लावलेला आहे आणि आता आपल्याला लावायचा आहे फॉल. तर इथे बघू शकता मी दोन प्रकार तुम्हाला दाखवते, एक हेमिंग आणि दुसरी आहे धाव टीप. कशा प्रकारे टाकायची ते व्यवस्थित इथे पहिले लावून घ्यायचं आहे, सरळ दिसते आणि एकदम बारीक आली पाहिजे तुरपाई आपली. अशा प्रकारे व्यवस्थित करायचं आहे, कारण फिनिशिंग जेवढं चांगलं आहे, फिनिशिंग जेवढं होईल तेवढी आपली साडी म्हणा किंवा ब्लाऊज म्हणा, कुठलंही जे आपण शिवणार आहोत त्याचं फिनिशिंग खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तुरपाई करायची आहे. जर नाही तर तुम्हाला डायरेक्ट तुम्ही मशीनही टीप मारू शकता. तर आता इथे तर इथे आपल्याला दोन्ही पद्धतीने फॉल लावता येतो, एक तर तुरपाई करून, दुसरी हेमिंग करून. तर तुरपाई कशा प्रकारे करतात ते पण तुम्हाला दाखवते मी आणि हेमिंग कशा प्रकारे करतात ते पण दाखवते. तर इथे सरळ जी टीप आहे ती आहे हेमिंग. जी सोपी तुम्हाला पद्धत वाटेल त्याने आपल्याला फॉल लावायचा असतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. तुम्हाला दोन्ही पण फॉल लावण्याच्या पद्धती तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे फॉल लावताना आपण आपला फॉल कधी धागा तुटतो तर फॉल उसवला जातो, निघतो. तर यासाठी आपल्याकडे एकच गोष्ट करायची आहे, थोड्या थोड्या अंतराने जेव्हा आपण फॉल लावतो तेव्हा तिथे लॉक करायचा आपल्याला, जेणेकरून धागा तुटला तरी पूर्ण फॉल उसवला जाणार नाही आणि जेवढा आहे तेवढंच निघेल फक्त. म्हणून काही काही अंतरावर आपल्याला जर फॉल लावताना लॉक केलं तर आपली साडी पण खराब होणार नाही, फॉल पण खराब होणार नाही आणि फॉल पण लावलेला चांगला दिसेल. यासाठी एक महत्त्वाची टीप तुम्हाला सांगितलेली आहे, नक्की तुम्ही ती फॉलो करा, ते पण खूप महत्त्वाची आहे नवीन शिकणाऱ्यांसाठी, नवीन जे फॉल लावतात ते शिकण्यासाठी वगैरे. तर साडी पण तुम्हाला कशी वाटली ते पण नक्की सांगा आणि फॉल लावण्याची पद्धत, कारण आपण आज मशीनद्वारे फॉल लावलेला आहे आणि हाताने पण आपल्याला वरच्या साईडने आपण केलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही काही काही ठिकाणी आपल्याला लॉक करणार आहे मी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर जर नवीन असाल तर बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओच्या आतमध्ये जी माहिती मी दिली असेल ती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जेणेकरून मला समजेल.